अभिषेक झाल्यानंतर, आरती झाल्यानंतर दिपमाळ लावतो आपण. त्याचं वैशिष्ट्य म्हणजे त्याचे खालचा राऊंड पण 16 आहे, वरचा राऊंडही 16 आहे आणि क्रॉस मोजलं तरी 16 आहे.
हां हां. अच्छा.
dipmal.
Rajgurunagar येथील chaas या गावात हे पेशवेकालीन मंदिर आहे, जिथे दीपमाळेचा उत्सव साजरा केला जातो. अतिशय देखणा हा उत्सव, तसेच आजूबाजूचा परिसर, मंदिरही खूप बघण्यासारखं याबद्दल सांगतायत.
नमस्कार, मी उज्ज्वला खांडेकर. पुण्यावरनं, मुंबईहून, पुण्याहून, नाशिकहून, सांगली, सातारा असे बऱ्याच विविध ठिकाणून आपल्याबरोबर, आपल्या ग्रुपबरोबर लोक येतात आणि दरवर्षी गेले 8 वर्ष ही आपण त्रिपुरी पौर्णिमेची सहल करतो. त्रिपुरी किंवा tripurari, आता हे दोन्ही प्रकारने आपण ह्याचा हे करतो. तर भरपूर आनंद होतो सगळ्यांना आणि खासकर लास्टमध्ये जेव्हा आम्ही जातो जोशी चासकरांच्या मंदिरात, तिथे अद्भुत ते उत्सवाचा आनंद येतो आणि खूप लोक, मोठे मोठे फोटोग्राफर्स आणि जे ब्लॉगर्स असतात, लिहिणारे असतात, ते सगळे येतात. संध्याकाळपासून आपले ट्रायपॉड्स वगैरे तिथे सेट करून उभे राहतात, वाट पाहतात की ती अद्भुत दीपमाळ कधी लागतीये. आणि त्या दीपमाळेचं वैशिष्ट्य असं की 265 आडवे आणि 265 उभे असे दीप तिथे लावल्या जातात आणि वर्षानुवर्ष त्यांनी ही परंपरा जपली आहे आणि आम्हाला सर्वांना हे बघायला मिळतं, हे आमचं भाग्य आहे. तर मी ज्ञानयात्रा म्हणून ही जी एक आम्ही सहल घेऊन येतो इथे, त्याचा सगळ्यांना खूप आनंद होतो आणि त्यांना खूप शुभेच्छा. एक लघुरुद्र असतो पहिले आणि मग हे दीप लावण्याचा कार्यक्रम सुरू होतो. तर सर्वांनी आवर्जून चासकमानला यावं दरवर्षी, अशीच मी आशा करते आणि सर्वांना शुभकामना. धन्यवाद.
वाटेत पण विष्णू लक्ष्मीचं मंदिर आहे, ते सुद्धा छान आहे.
हां, नमस्कार. माझं नाव मुकुंद चासकर जोशी. या मंदिरासंबंधीची आख्यायिका अशी आहे. पहिल्या बाजीराव पेशव्यांची सासरवाडी हे चासकमान हे गाव आहे. काशीबाईने हे मंदिर तिकडे रामेश्वराचं आहे, इकडे सोमेश्वराचं आग्रहाने जीर्णोद्धार करायला लावला, त्यांनी तो पेशव्यांनी केला.
हं,
त्याच्यानंतर आज तागायत चासकर जोशी म्हणजे आमचं कुटुंब ही संपूर्ण 200-250 वर्षाची काय परंपरा ते पिढीजात आमच्याकडे चालू आहे.
हं, हं, हं. अच्छा.
अभिषेक असतो.
हं, हं.
अभिषेक झाल्यानंतर, आरती झाल्यानंतर दिपमाळ लावतो आपण. त्याचं वैशिष्ट्य म्हणजे त्याचे खालचा राऊंड पण 16 आहे, वरचा राऊंडही 16 आहे आणि क्रॉस मोजलं तरी 16 आहे.
हां, हां.
अच्छा, खालचा राऊंड 16.
दीपमाळीचं वैशिष्ट्य आहे, खालचा राऊंड 16, शेवटचा 16, वरचा गोल हे आहेत ना, हे 16 खाली राऊंडला, वर गोल 16 आणि असं क्रॉस 16, अशी याची आख्यायिका आहे.
हां हां. 16. हां हां. ओके ओके. अच्छा. ओके ओके, असं आहे का? हां हां.
आणि बाजीराव पेशव्यांची सासरवाडी असल्यामुळे चासकर जोशी कुटुंबांना आम्ही हे पहिल्यापासून करतो. जमीन त्या वेळापासून सगळ्या देवस्थानाला जमीन 11 एकर ही दिलेली आहे.
हां हां.
ते पूजा करणारे पुजारी पूजा करतात व्यवस्थित.
हां.
त्यामुळे हा आत्तापर्यंत उत्सव सुंदर चालू आहे आणि बाहेरचे लोक येतात आणि आनंदाने याच्यात रमतात.
अच्छा. हां हां.
त्याच्यात आम्हालाही आनंद आहे आणि तुम्ही आल्याबद्दल अभिनंदन.
हा सोहळा बघण्यासाठी पुण्यासह इतरही भागातून इथं लोक येत असतात. या पुढच्या त्रिपुरारी पौर्णिमेला आपण इथं येऊन हा सोहळा प्रत्यक्ष बघावा. आरती झाली की शंखनाद होतो. 3 वेळा शंखनाद झाला की या दीपमाळेच्या उत्सवाला प्रारंभ होतो. चंदन उघडायचं दगड.
हे जे आहे ना, असं फिरतो तो.
अच्छा. हे तरुण मंडळी नीट काळजीपूर्वक एक एक दिवा आता या दीपमाळेवर लावत आहेत.
ते गाणे फटाफट. अगं, लाईट घालवली रे मंदिरात. लाईट घालवली. घालवली लाईट.
Re no re na re na na re no re no dim dum da na da dim da na da dim dum da na da dim da na dim dum da na dim dum da na da dim da na na o da ni da da ni da na di da na na o da ni da da ni da na di da na na da na da di ya na da dim dum da na da dim da na dim dum da na da dim da na dim dum da na da na dim da na da dim da na na da na dim da na da dim da na da na da di ya na di ya na da na na da na dim da na da dim da na na da na da di ya na di ya na da na na da dim da na na da na da di ya na da na da na da.